अशा प्रकारचे खालचे पातळीवरचे आरोप हे महाराष्ट्र सहन करत नाही.
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांवर अत्यंत खालच्या पातळीवर बोलणं ही आपली संस्कृती नाही, महाराष्ट्र ही अशी भाषा कधीच सहन करणार नाही, असं सांगत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलक manoj jarange patil यांना थेट शब्दात सुनावलंय. जरांगेंचा बोलविता धनी कोणी दुसराच असल्यासारखं वाटतं, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
परंतु आता जी काय त्यांची भाषा आहे ती भाषा राजकीय भाषा मला वाटते आणि त्याच्या मागे कोणीतरी बोलतंय, बोलवतंय अशा प्रकारचा वास येतोय.
अशा प्रकारच्या राजकारणाला बळी पडू नका, असं आवाहनही शिंदेंनी केलंय. जरांगे पाटील यांनी रविवारी आक्रमक होत थेट उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर आरोप केले. आपल्याला मारण्याचा डाव असल्याचा आरोप जरांगेंनी केला, त्यावर मुख्यमंत्र्यांनी हे सडेतोड उत्तर दिलंय.
आणि आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं, खालच्या पातळीवर जाऊन बोलणं ही आपली संस्कृती नाहीये, ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये. आंदोलनकर्ते अनेक होऊन गेले. आज देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये कुठला आरोप केला त्यांनी? अशा प्रकारचं कुणीतरी त्यांना सांगायला लावतंय का, याचा त्यांनी विचार केला पाहिजे. जर देवेंद्रजी मराठा समाजाच्या विरोधामध्ये असते तर त्यांनी मागच्या वेळेस जे आरक्षण दिलं, आम्ही सगळे एकत्र होतो, मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं, त्यासाठी खूप मेहनत आम्ही घेतली. त्यावेळेस हायकोर्टामध्ये देखील टिकवलं, ते हे टिकलं नाही ते सुप्रीम कोर्टामध्ये, याला जबाबदार कोण आहे? आणि म्हणून अशा प्रकारचे खालचे पातळीवरचे आरोप हे महाराष्ट्र सहन करत नाही. महाराष्ट्राची ती संस्कृती नाही, महाराष्ट्राची ती परंपरा नाही.